विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान भारतीय जनता पार्टीला मोठ्या मताधिक्याने निवडून देण्यासाठी संघाने बॅकबोनला मोठे काम केल्याचे बोलले जाते. त्या दरम्यान अनेक आश्वासनही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सामान्य जनतेला दिली, असे मत आज नागपूर शहरात मीट the प्रेसच्या दरम्यान महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मांडले. त्या आश्वासनाची पूर्तता करायची असेल तर ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते हे नेत्यांच्या सोबतीला असावे आणि याचसाठी भारतीय जनता पार्टीने एक नवीन धोरण आखल्याचे बावनकुळे यांनी सांगितले.
तेव्हा मत देताना काही करतो आहे,
पाहूयात.
प्रदेशाध्यक्ष म्हणून तुमची काय
एक तीन बाबी करतो आहे. एक, मंत्री महोदयाकडे एक OSD Bharatiya Janata party आणि आमचा जो या ठिकाणी कार्यकर्ते आहेत यांच्याकडून समाजाचे प्रश्न जे आले ते सोडवण्याकरता एक OSD आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं आहे, ते नेमतील, ज्यातनं जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जे समाजात काम केलं आहे आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा जेव्हा भाजपचा कार्यकर्ता मत मागतो तेव्हा तो आश्वासन देतो काही ना काही. जनतेत जेव्हा जातो तेव्हा मत देताना काही रस्ते सांगतो, काही पाणी सांगतो, काही वीज सांगतो, त्यांचे आश्वासनं पूर्ण झाले पाहिजे. म्हणून एक कार्यकर्ता तिथे त्यांच्या मंत्री महोदयाकडे OSD राहणार. 15 दिवसानंतर मंत्री महोदय 15 दिवसात एक जनता दरबार पार्टी कार्यालयात घेणार आणि 15 दिवसात एक मंत्री महोदय कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये मुक्कामी जाणार. असे तीन कार्यक्रम भारतीय जनता पार्टी मॉनिटर करणार आहे. भारतीय जनता पार्टी आमच्या मंत्री महोदयाकडनं ते पुढच्या काळात करून घेणार आहे आणि भारतीय जनता पार्टीने संपर्क प्रमुखही नेमणार आहे. ज्या ठिकाणी आमचे पालकमंत्री नाही त्या ठिकाणी आमचे दुसरे पालकमंत्री कुठल्या ना कुठल्या जिल्ह्याचे संपर्क मंत्री असणार आहेत.